मित्रांनो, गणपती जवळ आलेत. आज गोरेगावला जात आहोत ढोलकी भरायला. तर मग जाऊया आपण गोरेगावला. आज स्पीकर पण रिपेरिंगला द्यायचं आहे. चला तर मग जाऊया. तर आज गोरेगाव फिरायला जाऊया आपण. ढोलकी पण रिपेरिंग करायची आहे. ढोलकी फाटलेली आहे, बघू शकता तुम्ही. गणपती जवळ आलेले आहे. ढोल ढोलकी रिपेरिंग करायची आपण जाऊन आता. तर जाऊया आता गोरेगावला. बघू शकता आम्ही पुलावर आलेलो आहोत, पुलावरती आलेलो आहोत. तर जाऊया गोरेगावला. तर आता भट्टीवाडीवरच्या रोडवरती आहोत. हा बघा भट्टीवाडीचा रोड, इथे भट्टीवाडी आहे. इथून गाड्या पण जमत नाही मला, तरी काढतो. भट्टीवाडीचं मंदिर वरती आहे. इकडं भट्टीवाडी आहे. तर आता मित्रांनो पेव्यामध्ये आलेलो आहोत. इकडे बघा, इथे मंदिर आहे आता पुढे कर्जाई देवीचं मंदिर, कर्जाई देवीचं मंदिर आहे. इथला बस स्टॉप आहे पेव्यातला. आणि हा ब्रिज बारकावाला. तर आता गोरेगावला जाऊया. पहिले इकडं प किती शेती असायची, आता कोण करायला मागत नाही. तर आता उंबरशेत आलेलं आहे. उंबरशेतला आलेलो आहोत. हा बघा गाव, उंबरशेतचं गाव बघा जरा. हा उंबरशेतचा बस स्टॉप. सगळीकडे हिरवा हिरवा गार आहे पूर्ण. बघा, गवत नेत आहेत गुरांसाठी. हा असा इकडे एरिया आहे पूर्ण. एस टी आली वाटते पाठून. एस टी आलेली आहे. कुठली एस टी आहे? कुठली एस टी आहे? महाड. महाड एस टी आहे मित्रांनो, मंडणगड महाड. इकडे पूर्ण सगळा हिरवा हिरवा गार झालेला आहे. तर हा इकडं पडवे आहे. पडव्याचा गाव खालती आहे इकडं. पूर्ण गाव दिसत होतं पडवेला.
हा बघा नजारा बघा. गाडी चालली कोकणाला गणपती सण.
गाडी चालली कोकणाला गणपती सणाला. ओढ लागली मनाला गणपती सणाला. गाडी चालली कोकणाला गणपती सणाला.
तर मित्रांनो, इथं लोकरवनचा गाव आहे आतमध्ये. इकडनं आतमध्ये गेलो की लोकरवनचा गाव आहे. लोकरवन, लोकरवनला आलेलो आहोत. तर आता तुमचा लोकरवन दिसतोय तो बघा, समोरचा गाव लोकरवन आहे. ती खड्डे आहेत बघा रस्त्यावरती.
टावर दाखव.
हा बघा टावर पण आहे इथे, किती मोठा आहे वाटतं, लोकरवन आता
लोक महाप्रभूच्या
महाप्रलच्या ब्रिज वरती आलेलो आहोत. बघा वरती चालू झाली आहे वाटतं. ओट फिरलाय, ओट ओट फिरलेला आहे इकडे महाप्रलचा ब्रिज. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच व्हिडिओ नवीन नवीन बनवत राहील. हा महाप्रलला आलेलो आहोत आपण. वरती चेक नका इथे गाडी बघा तुम्ही चेक. हा बघा महाप्रल.
हा रोड मेंटेन.
हा मंडणगड साईडला रोड गेला, मंडणगडचा रोड. मंडणगडात गेलाय वरचा, जो खाली आहे तो पेवे साईडला गेलाय मंडण. काय हा हे बघा खड्डा बघा किती मोठा रस्त्यावर. आता हा रोड हायवे होणार आहे इथे, हायवे चालू होणार आहे आता हा. हे खड्डे आहेत रोडवरती, व्हिडिओ काढा तुम्ही. तर हा महाप्रलचा इथं ही आहे नाका मोठा. तुम्हाला महाप्रलचं मार्केट आहे, मार्केट आणि इकडे जेसीबी वगैरे आहे याच्या. आता पुढे ब्रिज आहे महाप्रलचा, आंबेतचा ब्रिज, आंबेतचा सॉरी. तर मित्रांनो आंबेतचा ब्रिज आलेला आहे पुढे. हा बघा आंबेतचा ब्रिज. हे बघा पुढे रेती काढलेली आहे समुद्रातनं.
हा बघा, नजारा बघ मस्त आहे. आंबेतच्या ब्रिज वरती आहोत आपण आता. ब्रिज भारी आहे पण. तर मित्रांनो, आता आंबेतला आलेलो आहोत. इकडं आंबेत आहे, इकडं म्हात्रण. बघू शकता, शिवाजींची इथं मूर्ती बनवली आहे, छत्रपती शिवाजींची मूर्ती, रायगड जिल्हा.
काय रत्नागिरी जिल्हा.
इथून आता रत्नागिरी जिल्हा संपलेला आहे. आता रायगड पट्ट्यामध्ये आलेलो आहोत.
आता इथून रायगड राय
तर आता इकडे रायगड जिल्हा सुरू झालेला आहे. रत्नागिरी जिल्हा म्हणजे तलाठी तेव्हा संपलेला आहे. तुम्ही इकडे बघू शकता, भारी रोड आहे इकडचा. बघू शकता, ब्रिज चालू आहे. दापोली ठाणे दोन एसट्या आहेत, दो- दोन्ही पण दापोलीच्या डेपोच्याच आहेत. मुंबई.
मंडणगडच्या नादात नाही कुठे.
तर हा इकडे तुम्ही बघू शकता, आताच नवीन काम केलेलं आहे इकडे. कुठेतरी सुधारणा चालू आहे. हा बघा, इकडे हा मंदिर आहे. आता आपण गोरेगावला आहोत, गोरेगावला आहोत, गोरेगाव. माझा आवाज थोडा कमी येत असेल, गाडीमध्ये आहे. बघा, गोरेगाव. मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले बनात काना रे, तुझ्यासाठी आले बना. मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बनात काना रे, तुझ्यासाठी आले बना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात. आपण टावर खाली
बोल बोल गेला.
बघू शकतात काय चाललंय बघूया. इकडं काहीतरी देवपूजा चालू आहे. तर ह्या साईडला देवपूजा चालू आहे. इकडे कसली काय नाही चाललंय, काय काय माहित. तर मित्रांनो फायनली गोरेगावला पोहोचलेलो आहोत. बघू शकतात गोरेगावला आहोत आपण. मित्रांनो ढोलकी भरायला नेऊया आपण. मार्केटमध्ये आलेलो आहोत. तेच तर संध्याकाळ झालेली आहे पूर्ण, सहा वाजलेले आहेत, सहा बराबर. तर आता आपण आलेलो आहोत ढोलकी भरायला.
भट्टी नाही, भट्टी तिकडे आहे. सुतारवाडी. तो ढोलकी भरत नाही तो महाडला
तर मित्रांनो इथं आता ढोलकी दिलेली आहे भरायला.
हा.
एक मित्र म्युझिक वगैरे शिकवतात, पियानो वगैरे,
आमची पूर्वी तर क्लासेस क्लासेसला यायची.
भरपूर प्रकारच्या ढोलकी भरून देतात इथे.
क्लास यायची मंडळाला.
तर मित्रांनो ती मागाशी एस टी बघितली, ती आता आलेली आहे इथे दापोली ठाणा शिवशाही छत्रपती शिवाजी चौक आहे इथे. तर आता आपण जाऊया आतमध्ये मार्केटमध्ये. तर मित्रांनो इकडं गणपतीचा कारखाना आहे आतमध्ये, बघू शकतात मूर्त्या. तिथे गणपतीचं कलर काम चालू आहे. चला तर मग दुसरीकडे बघूया आपण. तर हा इथे एक कारखाना आहे गणपतीचा. हा बघा गणपती बघा केवढा मोठा आहे इथे. स्टार्टिंगलाच मोठा गणपती आहे इथे. बघू शकता,
बाटला गेला आपण गरम. बाटला.
बघू शकता हा गणपती किती भारी ठेवलेले असतात गणपतीचे पण. तर मित्रांनो फोनची चार्जिंग पण संपलेली आहे, एक टक्क्यावरती आहे, एक टक्का फक्त चार्जिंग आहे फोनला. एवढीच व्हिडिओ बनवायला भेटलेली आहे मला पण. तर मग कधी पण स्विच ऑफ होऊ शकतो फोन.